बुलढाणाः जिल्ह्यातील गुन्हेगारीवर वचक ठेवत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी बजावली आहे. खामगाव नांदुरा रोडवरील पारखेड फाट्यावर एका कंटेनरमधून गुटख्याचा अवैध साठा पकडण्यात आला असून तब्बल पन्नास लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात तसेच स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक सुनिल अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली तीन सप्टेंबर रोजी पार पडली. गुप्त माहितीनुसार गुजरात राज्यातून खामगावकडे गुटख्याची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याचे लक्षात आल्यानंतर खामगाव ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत सापळा रचण्यात आला. पारखेड फाट्यावर थांबवण्यात आलेल्या कंटेनरची कसून झडती घेतली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटख्याचा साठा किंमत पंचवीस पूर्णांक पस्तीस शतांश लाख सापडला. त्याचबरोबर कंटेनरसह एकूण जप्त मालमत्ता पन्नास पूर्णांक पस्तीस शतांश लाख रुपयांपर्यंत पोहोचली. या प्रकरणात रामराज दुलारे वय अठ्ठेचाळीसावा, फतेपूर, उत्तर प्रदेश या चालकाला अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात भादवी कलम दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस आणि एकोणसाठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोपनी अविनाश जायभाये, पोहेकॉ दीपक लेकुरवाळे, शेख चांद, गणेश पाटील, पोकॉ गजानन गोरले व चापोकॉ निवृत्ती पुंड यांनी महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी अमीन शेख, ससंपादक, शेगाव.